नाशिक शहरातील पातर्डी गावातील नरेरी नगर परिसरात मोकाट कुत्र्यांनी हायदोस घातला असून या मोकाट कुत्र्यांनी दोन चिमुकल्यांवर जीवघेना हल्ला करत त्यांना गंभीर जखमी केले आहे सुदैवाने नागरिकांच्या सतर्कतेमुळे या चिमुकल्यांचा जीव वाचला आहे सदर दोन्ही चिमुकल्यांवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे सदर मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे याबाबत अधिक माहिती अशी की नाशिक शहरातील पातर्डी गावातील नरेरी नगर परिसरात राहत असलेले किशोर रमेश जगताप यांच्या घरी पाहुणा म्हणून आलेल्या स्वराज अनिल दीक्षित राहणार कोपरगाव वय वर्ष आज सात मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास तो घराबाहेर खेळत असताना त्याच्यावर तीन ते चार मोकाट कुत्र्यांनी जीवगेना हल्ला केला असल्याची घटना घडली आहे स्वराज याने आरडाओरडा केल्याने त्याच्या आजीने तसेच शेजारील नागरिकांनी धाव घेत सुदैवाने नागरिक धावून आल्याने त्याचा जीव वाचला आहे स्वराज हा कोपरग्यातील पत्रकार अनिल दीक्षित यांचा मुलगा असून तो त्याच्या आजीसोबत त्याच्या आत्याच्या घरी आलेला होता दुपारचीच घटना ताजी असताना त्याच रात्री दहा वाजेच्या सुमारास त्याच परिसरात राहणारे गोडसे कुटुंब जेवण झाल्यानंतर फिरण्यासाठी घराबाहेर पडले असता या मोकाट कुत्र्यांनी तीन वर्षाच्या कस्तुरी गोडसे या चिमुकलेवर जीवघेणा हल्ला करत तिच्या डोक्याला चावा घेत तिला गंभीर जखमी केले आहे सदर चिमुकलीला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे अशा घटना नाशिक शहरासह जिल्ह्यात वारंवार घडतात मात्र महानगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करते हा मोठा प्रश्न नागरिकांना पडला असून जर स्वराज आणि कस्तुरी या चिमुकल्यांच्या जीवाची काही बरे वाईट झाले असते तर याला जबाबदार कोण महानगरपालिका कोणाचा जा जीव जाण्याची वाट पाहते का असे अनेक प्रश्न यावेळी उपस्थित होत आहे तरी महानगरपालिकेने या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांची होत आहे दुपारी रचना मुलगा बाहेर गेटच्या गेला आणि मोकाट कुत्र्यांमुळे एक पिशाळेला कुत्रा असावं किंवा मोकाट कुत्रे असल्यामुळे लहान मुलाला पकडलं गेलं आणि तीन चार कुत्र्यांनी त्याच्यावर अटॅक केलं एकंदरीत आपण महानगरपालिकेकडे काय मागणी करणार मागणी तर मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त व्हावा ही आमची मागणी आहे तर मी स्वतःच नाही तर गल्लीतले बरेचसे लोक त्याबद्दल सांगू शकतील की इथे खूपच मोकाट कुत्रे सुटलेले आहेत आणि साधारणतः सोडले जातात की काय या इलाक्यामध्ये हे सांगता येत नाही देखील काय वारंवार घटना घडल्या या देखील अगोदर काही घटना घडल्या नाही पण आज सकाळी अशी घटना घडली की एक वासरू लहान त्याला पकडलं गेलं आणि दुसरं जे काम चालू आहे साईडला त्या साईडच्या माणसावर सुद्धा अटक त्यात त्या कुत्र्याने केला आणि याला तर अक्षरशः लोळवलंच लो जमिनीवरती पण वाचता वाचता ते आमचं नशीब भाग्य थोर की तो वाचला आहे चार कुत्र्यांनी त्याच्यावर हल्ला केला खाली पाडलं आणि मी पळत पर जाईपर्यंत त्यांनी म्हणजे त्याला मांडीला पाटीला सगळीकडं तोडलं त्यांनी जखमी केलं आणि तो एकदम घाबरल्यासारखा झाला मी हाडहाड करेपर्यंत ते कुत्रे सोडत नव्हते त्याला आणि मग मला खूप रडायला लागलं ला, शेजारचे मग घराबाहेर आले त्यांनी मग गाडीत घालून सिव्हिल हॉस्पिटलला नेलं आणि तिथं त्याचे उपचार केले महानगरपालिकेकडे काय मागणी करणार आपण कुत्र्यांचा बंदोबस्त करायचा आणि त्यांना म्हणजे लहान मुलांना धोका आहे त्यांच्यापासून म्हणून त्यांचा बंदोबस्त करायचा त्यांना काहीतरी नगरपालिकेने त्यांना काहीतरी म्हणजे पकडून आणि दुसरीकडं सोडून द्यायचं जंगलामध्ये आज दुपारी तीन वाज अडीच वाजेच्या सुमारास स्वराज अनिल दीक्षित हा मुलगा बाहेर खेळत होता तर ते कुत्रे आले पाच ते सहा कुत्रे होते त्या तीन कुत्र्यांनी इतका हल्ला केला की मुलाला अक्षरशः इतकं काही तोडलेलं आहे तर जर काही कमी जसं जर झालं असतं तर या घटनेला जबाबदार कोण पालिका यांनी याची दखल घ्यावा नाही जर घेतलीस तर आम्ही उपोषणला बसल्याशिवाय राहणार नाही तर मोर्चा आणू नाही तर मोर्चा आण आमच्या समस्या ह्या की जे मोकाट कुत्रे त्यांना लवकरात लवकर पकडण्यात यावी किंवा कौल त्यांना लहान मुलं खेळता आज त्या लहान मुलावर हल्ला झालाय परत आमच्याही मुलावर होऊ शकतो त्यांचा त्रास रात्रभर ते भुकताय त्याच्यानंतर ते झाडाखाली झोपले की परत आम्हाला त्रास होतोय की ते घराच्या बाहेर निघले की लगेच भुकताय मुलावर यांच्यावर नगरपालिकेला काही कळवलं नाही कळवलं पहिल्यांदाच कळवतोय आम्ही त्याच्यामुळे आता आमची त्यांच्याकडे मागणी आहे की लवकरात लवकर त्यांना पकडण्यात यावे आमच्या परिसरात म्हणजे आम्ही जिथे राहतो सदाशिवनगर नर नरहरी नगर लगतचा परिसर या परिसरामध्ये मोकाट कुत्र्यांचा सोळसोळा झालेला आहे आणि यात आमच्या शेजारी छोटा मुलगा स्वराज दीक्षित याला अक्षरशः कुत्र्यांनी तो फरफटत नेलं आणि खूप मोठ्या प्रमाणात जखमी केलेलं आहे तर या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त महानगरपालिकेनं करावा ही आमची महानगरपालिका प्रशासनाकडे कळकळीची विनंती आहे तर याची दखल प्रशासनानं घ्यावी ही आमच्या सर्व नागरिकांची मागणी आहे नाहीतर आम्ही सर्वजण उपासण उपासनास बसू आज समजा छोट्या मुलावर हल्ला झाला आहे आज दुसऱ्या मुला नंतर दुसऱ्या मुलावर तिसऱ्या मुला, मुला होऊ शकतो म्हणजे समजा हे प्राणी आहे मुख्य प्राणी आपण जरी म्हणतो तरी पण मग ते पिसाळलेले असतात आणि ते त्यांच्यामुळे म्हणजे सर्व लहान मुलांना धोका होऊ शकतो किंवा मोठ्या माणसाने धोका होऊ शकतो आणि एका कुत्र्यामुळे अनेक कुत्रे पिसाळू शकतात त्यामुळे त्यांचा त्वरित बंदोबस्त करावा हीच आमची प्रशासनाकडे कळकळीची कल, विनंती आहे तर आम्ही वॉकिंगला जात होतो जात असताना मुलं पळत होते एकमेकांच्या मागे तेवढा ते कुत्रा आला त्याच्या मागे अजून दोन तीन कुत्रे आले परत त्या ताई वाचवायला गेल्या ता त्या मुलीला त्या मु त्या ताईंना पण कुत्रा चावला तर कृपया करून त्या कुत्र्यांचं काहीतरी करावं हीच थोडी नम्र विनंती आहे यामध्ये लहान मुलगी वगैरे कोणी जखमी झाले लहान मुलगी जखमी झाली सर तीन वर्षाची मुलगी आहे तिला खूप चावलंय आहे घटना अशी घडली की जेवण झाल्यानंतर जे फिरायला गेले होते वॉकिंगला गेले होते त्यांच्यावर लहान मुलगी पण होती तर शक्यतो पिसाळलेल्या कुत्र्याने अटॅक केला त्या मुलीवरती आणि ती खाली पडली त्याच्यानंतर त्याच्या पाठोपाठ चार कुत्रे अजून त्यांनी अटॅक केला तर त्याच्यामध्ये आईला पण कुत्रं चावलेलं आहे आणि मुलीला पण चावलेलं आहे पालिकेचा एकच प्रॉब्लेम आहे की ज्या सोसायटीतले कुत्रे पकडल्यानंतर ते दुसऱ्या सोसायटीमध्ये सोडल्याचा प्रकार चालू आहे उंटवाडीचे कुत्रे पकडल्यानंतर पातळी शिवराज सोडतात आणि पातळीचे कुत्रे पकडल्यानंतर तिकडे सोडतात हे कुत्रे नाशिक शहराच्या बाहेर सोडले पाहिजे हीच कृपया विनंती